तर आता मी झाडांना पाणी घालायला आली आहे गॅलरीमध्ये आणि तुम्ही बघू शकता किती मस्त फुलं लागलेली आहेत जास्वंदीला. त्यानंतर आपल्या कुंदाला पण मस्त अशी फुलं लागली आहेत. कुंदाच्या वेलीला पण बघू शकता मस्त वाटतात फुलं लागली की. चला आता मी झाडांना पाणी घालते. तर आत्ताच मी झाडांची फुलं काढली आणि आता मी देवपूजा करणार आहे. खूप छान फुलं लागली आहेत मस्तपैकी. तर चला आता मी पूजा करून घेते. तर आता इथे माझ्यासाठी आणि केतूसाठी मस्त असा व्हेजिटेबल उपमा बनवलेला आहे. सकाळचे 11 वाजलेले आहेत. माझी देवपूजा वगैरे सगळी झालेली आहे, कचरा लादी सगळी कामं झालेली आहेत. आता फक्त नाश्ता करायचा आहे. तर मी आणि केतू आता हा उपमा खाऊन घेतो. तर आता केतूला आधी पहिले उपमा देऊन येते. केतू घे बाळा, नाश्ता कर. आधी पहिले खाऊन घे आणि नंतर करत बस काय ते करायचं ते.
ठीक आहे.
चल मी बसते हॉलमध्ये. तू येते हॉलमध्ये?
नाही.
हां चल आता मी पण पटकन खाऊन घेते. तर या मंडळी नाश्ता करायला. मस्त आला. तर इथे दुपारच्या जेवणामध्ये मस्त सोया पनीर घालून मस्त असं राईस बनवला होता. त्यात भाज्या पण घातल्या आहेत. तर आता दुपारचे 3 वाजलेत आणि मी इथे उडीद डाळ आणि तांदूळ भिजत घातलेत उद्यासाठी इडली किंवा डोसा करण्यासाठी. तर आता इथे संध्याकाळचे 6:30 वाजले होते. तर वेदांतला मी दिवा लावायला सांगितला होता, त्यामुळे त्याने दिवा लावला आणि देवांना नमस्कार वगैरे केला.
नमस्कार मंडळी, मी Maya, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आता आमच्याकडे पाणी आलेलं आहे, तर ते पाणी वगैरे भरून घेते. तर आता आम्हाला उद्या पाणी येणार नाही आहे, त्यामुळे प्यायचं पाणी आता मी भरून घेते. फक्त बोरिंगचं पाणी येणार आहे असं सांगितलं आहे. बघूया आता उद्या किंवा परवा, असं 2 दिवस त्यांनी सांगितले पिण्याचं पाणी येणार नाही. ते पिण्याचं पाणी मला आता भरून घ्यायचं आहे, ते पटपट भरून घेते आणि त्यानंतर मला जायचं आहे मार्केटमध्ये, तर भाजीपाला वगैरे सगळं आणायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फायनली घरी आली. भरपूर ओझं आहे हातामध्ये, कांदे बटाटे ओझं झालं एकदम. चला मंडळी, घरी गेल्यावरती बोलते. वेदांत पण बाहेरून जाऊन आलाय. कुठे गेलेलास?
कवर आणायला केतकीच्या फोनचं.
कसला कवर?
फोनचं केतकीच्या.
ओके.
तुटलं आहे ना.
मी पण आत्ता जस्ट आले. मला माहीत नव्हतं तू होतास, नाही तर मी तुला सांगितलं असतं. हे बघ सामान आणलं, माझा हात दुखायला लागले बटाटे आणि कांदे पकडून, आणि हे टॅमॅटो जरा जास्त घेतले.
अरे बापरे, एवढे टोमॅटो
एवढं. हां
स्वस्त भेटले का?
हां, बऱ्यापैकी स्वस्त आहेत. 40 रुपयाला किलो दिले.
चांगलंच मग.
फक्त लहान साईजचे आहेत जरा.
हम्म. हे काय बेसन पोळीसाठी?
तर एवढं साहित्य आणलं. हां, बेसन पीठ संपलं ना, रोज आपल्याला चिले करायला लागतात.
हम्म.
कांदे बटाटे थोडेसेच घेतले, मग हात खूप दुखायला लागलेले, जड झालेलं, ओझं झालेलं.
हम्म.
पपई घेऊन आली आहे. त्यानंतर केळी, कोथिंबिरी, त्याच्यामध्ये पालक आहे, पालक आणि मेथी, मिरच्या, हिरव्या मिरच्या, एवढंच घेऊन आले. अजून बरंच साहित्य आणायचं होतं, पण म्हणजे हात दुखायला लागले. तू आज मला सांगायचं ना फोन करून, मम्मा मी येतो म्हणून.
मी राहून गेलो.
अजून घ्यायचं होतं मला बऱ्याच गोष्टी.
ठीक आहे, उद्या आणतो ना.
नाही, रात्री जरा थोडंसं स्वस्त असतं रे थोडंफार.
मी रात्री जातो मग.
हां, मग तुला सांगितलं रात्री घेऊन यायचं.
जाऊ.
तर चला मंडळी, एवढं साहित्य आज आणलेलं आहे. बऱ्याच दिवसांनी मी मार्केटमध्ये गेले, नाही तर वेदांतच आणतो. तर बरं मला फ्रेश वाटलं. तर बऱ्याच दिवसांनी आज मी मार्केटमध्ये गेले होती. चालल्यामुळे मला खूप बरं वाटलं. ॲक्च्युली मला रोज 10,000 स्टेप्स चालायला सांगितलेलं आहे. म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे आपण जितकं चालू तेवढं चांगलं असतं. तर तेवढं काय माझं होत नाही. रोजचे 2000 1500 असे स्टेप्स होत आहेत. तर वाढवायचं आहे मला हे चालणं. तर बरेच दिवस झाले, म्हणजे एक आठवडा झाला मी बाहेरच गेले नव्हते, मार्केटमध्ये गेलीच नव्हती. त्यामुळे मी आज गेली आणि खूप छान फ्रेश वाटलं. रोजचं फक्त माझं घरातून जिमला जायचं, जिममध्ये जेवढं चालणं होतं तेवढंच होतं. त्याच्यानंतर परत घरी आल्यानंतर मी अजिबात म्हणजे बाहेरच जात नाही. तर असं ठरवलं आहे की रोज बाहेर अजून जरा बाहेर पण जायला पाहिजे, मंदिरात किंवा मार्केटमध्ये वगैरे. तर बघूया कसं होतं आहे, जसं जसं होईल तसं जास्तीत जास्त चालण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर आता सगळ्यांची जेवणं वगैरे झालेली आहेत. आता मला इडलीचं जे पीठ आहे ते पीठ तयार करायचं आहे. तर स्टे ट्यून. काय करतोय वेदांत?
क्रिएटिन. ठीक आहे.
काय असतं क्रिएटिन म्हणजे काय असतं?
क्रिएटिन म्हणजे बॉडीमध्ये एक विटॅमिन सारखं बोलू शकतो आपण. ते बॉडीमध्ये कमी असतं. सो आपण रोज घेऊन ना ते फुल करायचं आणि मग एकदा ते मेंटेन झाल्यावरती मग त्यालाच तसंच मेंटेन ठेवायचं.
अच्छा.
असं. मग त्याच्याने बॉडी फुल फुल दिसते पूर्ण.
फुल दिसते म्हणजे?
फुल दिसते म्हणजे आता आपण जेव्हा वर्कआउट करतो, ठीक आहे, मग तेव्हा असं बायसेप जरा मोठे दिसतात, चेस्ट जरा मोठी दिसते, ठीक आहे. मग ते काही वेळाने निघून जातं, ब्लड फ्लो कमी झाला तर. बट हे ज्याने काय होतं माहिती आहे का, ते थोडं अजून वेळ राहतं.
अच्छा.
म्हणजे तेव्हा जेव्हा फुल फुल दिसते ना बॉडी, तशा टाईपचंच बाकीच्या टाईमला पण फुल फुल दिसते, कारण की ह्याच्यातले जे ATP असतात ना ते भरून जातात.
पण हे सगळ्यांसाठी चांगलं आहे का?
हां, तसं तर सगळ्यांसाठी चांगलं आहे. ज्यांना किडनीचा काही इश्यू नाही आहेत ना, ते सगळे घेऊ शकतात.
आणि मग जर का ह्याने हे पिल्याने काय होतं, काय त्रास होतो का किडनीचा?
त्रास नाही होत, बट काही लोकांना किडनीचा इश्यू असतो, वरतून ते अजून पाणी पण पित नाही, मग इश्यू होतो. जे लोक बऱ्यापैकी पाणी पितात आणि मग हे घेतलं तर मग फायदाच होईल त्यांना. असं.
अच्छा. ठीक आहे. झालं का तुझं ते तयार झालं?
झालंय तर आता फक्त काय.
मग पाणी किती वापरतो ह्याच्यासाठी? अर्धा लिटर?
मी तर अर्धा लिटर घेतो, तसं तर 200 ml घ्यायचं असतं, बट मला पाणी पण जास्त प्यायचं असतं म्हणून मी अर्धा लिटर घेतो.
ठीक आहे, चल. तर मला पीठ तयार करायचं आहे डोशाचं, ते करून घेते.
हम्म. हम्म. ठीक आहे.
तुझं काय दही वगैरे काय, दह्याचं काय?
हा, उद्याच बनवतो मी पण.
ठीक आहे, चल. मंडळी, आता मी हे तांदूळ छान भिजलेले आहेत आणि डाळ पण मस्त भिजलेली आहे. तर आता मिक्सरमधून ग्राइंड करून घेते. आता आपल्याला हे दळून घेताना पाण्याचा जास्त वापर नाही करायचा आहे. आता माझा मिक्सर जार मोठा असल्यामुळे मी इथे जरा जास्त प्रमाणात घेते. आणि आता ह्यातलं जे पाणी आहे ते पाणी मी याच्यामध्ये ग्राइंड करायला घेणार आहे. तर यामध्ये भिजवलेले पोहे पण घातलेले आहेत मी. आता हे मिक्सरमधून फिरून घेऊया.
इथे तुम्ही बघू शकता मस्त असं बारीक झालेलं आहे. आता हे मी डब्यामध्ये काढून घेते. नेहमी या डब्यातच मी हे पीठ काढून घेते. तर पुन्हा आता अशाच पद्धतीने सगळं मी पीठ तयार करून घेते. तर मंडळी इथे माझं पीठ तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने मस्त असं घट्टसर असं मी पीठ तयार केले. आता मी रात्रीच यामध्ये मीठ टाकून घेते, म्हणजे माझी नेहमीची सवय आहे. तर आता याच्यात मीठ टाकलेलं आहे. आणि समजा जर का थंडीमुळे तुमचं पीठ नाही फुललं किंवा जास्त फुललं नाही तर काय करायचं, सकाळी छान असं गरम पाणी करायचं आणि ते गरम पाणी थोडंसं आपल्याला यामध्ये टाकायचं. गरम पाण्यामुळे काय होतं, पटकन पीठ आपलं फुलून येतं. तर ही ट्रिक एकदा वापरून बघा, कारण कधी कधी काय होतं थंडीमुळे होत नाही कधी कधी. तर अशा वेळी तुम्ही असं करू शकता, गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे खूप खूप पाणी नाही टाकायचं, थोडंसं गरम पाणी टाकायचं, कडकडीत गरम पाणी, त्याच्याने पण पीठ छान फुलून येतं. तर आता यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता ह्याचं झाकण लावून मी ठेवून देते. तर आता डब्याचं झाकण लावलेलं आहे आणि आता हा डबा आपल्याला उबदार ठिकाणी ठेवायचा आहे. म्हणजे आता गॅस कट्टा आहे ना, त्याच्या खालीच मी हा डबा ठेवते, म्हणजे ह्याला ऊब मिळते. तर चला, तर मंडळी आता रात्रीचं माझं काम झालेलं आहे आणि उद्या इडली डोसा काय करणार असेल ते तुमच्यासोबत मी शेअर करेन नक्कीच. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.